लग्नानंतर माहेराहून कधीही अशा वस्तू आणू नये, त्याचा विपरीत परिणाम पुढे आपल्या जीवनावर आणि संसारावर होऊ शकतो. मुलगी सासरी निघाली असताना काही गोष्टी तिला चुकूनही दिल्या जात नाहीत. याबद्दल शास्त्र आणि तज्ज्ञ काय सांगतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शास्त्रानुसार मुलीला कधीच माहेरकडून लोणचं देऊ नये असं म्हणतात, कारण यामुळे नात्यात तेढ निर्माण होऊ शकते. सासरी जात असलेल्या मुलीला कधीही लोणचं दिल्यानं ह्याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि नातेसंबंधही बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्यानं ते भेट म्हणून देणं योग्य नाही असं म्हणतात. मुलीला हातानं बनवलेलं लोणचं द्यायचं असेल तर तिच्या घरी जाऊन बनवून द्यावं असं सांगितलं जातं, कारण ज्या घरून माहेराहून सासरी जाण्यासाठी लोणचं दिलं जातं त्या घरी मुलगी कधीच सुखी राहत नाही. तिला मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना सामना करावा लागू शकतो. शिवाय सासरची व्यक्ती तिला कोणत्या न कोणत्या कारणावरून टोमणे मारू शकतात. त्यामुळे विवाहित मुलीला कधीच लोणचं देऊ नये असं सांगितलं जातं. आता शास्त्रानुसार लोणचं नाही तर झाडू, सुई, चाळणी किंवा मिरची यासारख्या वस्तूसुद्धा मुलीला माहेरून देऊ नये. असं केल्यास त्याचे वाईट परिणाम होतात अशीही मान्यता आहे. आता ही दुसरी वस्तू आहे झाडू. झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करते. मात्र मुलीला सासरी पाठवताना किंवा माहेरून मुलीला सासरी जात असताना झाडू कधीही नेऊ नये असं सांगितलं जातं, कारण अशी मान्यता आहे की जर आपण मुलीला सासरी झाडू घेऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही. तिचं जीवन दुःखानं भरलेलं असतं. त्याचबरोबर सुई, कोणती टोकदार वस्तू मुलगी माहेराहून घेऊन येऊ नये. मुलगी आई वडिलांना निरोप घेऊन येते आणि वडीलसुद्धा मुलीला निरोप देतात. त्यामुळे अशा गोष्टी दिल्याने नात्यात गोडवा येण्याऐवजी कटुता निर्माण होऊ शकते असं म्हणतात. त्यामुळे अशा गोष्टी देणंही टाळावं, कारण बऱ्याचदा आई वडील मुलीच्या प्रत्येक सुखाची सोयीची काळजी घेतात, म्हणून घरातल्या बारीक सारीक वस्तूपासून ते मोठ्या वस्तूपर्यंत सर्व काही देत असतात. अशातच मुलगी ही आपल्या सासरी काही गोष्टींनाही माहेरून घेऊन जाते. अशावेळी चुकूनही या 3 महत्त्वाच्या गोष्टी माहेरून सासरी घेऊन जाऊ नये असं सांगितलं जातं. किंवा साफसफाईच्या संदर्भातील कोणतीही वस्तू आपण माहेरून सासरी घेऊन जाऊ नये असं म्हणतात. यामुळे आपल्या आयुष्यात दुःख कोसळू शकतं अशीही मान्यता आहे. या 3 वस्तू व्यतिरिक्त आणखी एक वस्तू अशी आहे ती म्हणजे चाळणी. पीठ चाळायची जी चाळणी असते ती चाळणीसुद्धा चुकूनही माहेरून आपल्या सासरी घेऊन जाऊ नये. फक्त पाठवणीच्या वेळी नाही तर विवाहित मुलीला चाळणी कधीही भेट म्हणून आई वडिलांनी देऊ नये असं सांगितलं जातं. त्याचबरोबर हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्रानुसार नुकतीच लग्न झालेली मुलगी असेल, खास करून त्यांच्या लग्नाला जास्त दिवस झालेले नसतील, त्यांनी कधीही मुलीला बुधवारच्या दिवशी सासरी पाठवू नये अशीही मान्यता आहे. मुलीचे लग्न झाल्यानंतर तिची पाठवणी असते. त्याचबरोबर जेव्हा ती माहेर येते आणि परत ती सासरी जाते तेव्हाही तिची पाठवणी केली जाते. पण ही पाठवणी तिच्या माहेरच्या लोकांनी बुधवारच्या दिवशी अजिबात करू नये, कारण त्याचे काही शास्त्रात महत्त्वाचे कारण सांगितले आहे. यामध्ये हिंदू धर्मशास्त्रानुसार बुधवारचा दिवस हा मुलीला सासरी पाठवण्यासाठी अशुभ मानला जातो, कारण बुध आणि चंद्र एकमेकांचे शत्रू मानले जातात. म्हणून नवीन वधूचं किंवा नुकत्याच लग्न झालेल्या मुलीचं बुधवारी प्रवास करणं हे अशुभ मानलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.